नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. उभं पीक पाण्यात झोपलेलं आहे. पिकं पूर्णपणे खराब झालेली आहेत. शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तरीसुद्धा शेतकऱ्यांना मदत मिळत नसल्यामुळं राजकीय पक्ष हे मागणी करत होते नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावी यासाठी. शेतकरी मित्रांनो, काही राजकीय पक्षांनी हेक्टरी पन्नास हजार रुपये सरकारने शेतकऱ्यांना मदत द्यावी यासाठी आग्रह धरलेला होता. परंतु शेतकरी मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला खूप मोठी मागणी केलेली आहे. शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे, जी उभी पिकं नष्ट झालेली आहेत, जी पिकं खराब झालेली आहेत, शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत, त्याचबरोबर जमिनीसुद्धा वाहून गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, काल दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच दसरा मेळाव्याच्या निमित्तानं जरांगे पाटील यांनी श्री क्षेत्र नारायणगडावर काल सरकारला चांगलंच धारेवर धरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिलेला आहे, आरक्षण आणि शेती प्रश्न महिनाभरामध्ये मार्गी लावा. मराठा आरक्षणाचा शासन निर्णय मंत्रिमंडळानं काढलेला आहे. सध्या आपत्तीचा काळ असल्यानं त्याची अंमलबजावणी करण्यासाठी उशीर होत असल्याचं मराठा आरक्षण उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर त्यासाठी आणखी एक महिना वेळ देऊ अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून सरकारनं महिनाभरात भरीव मदतीसह विविध उपाययोजना कराव्यात, अन्यथा कोणत्याही एका जिल्ह्याच्या सीमेवर शेतकऱ्यांची बैठक बोलावून पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल असा इशारा जरांगे पाटील यांनी नारायणगडावरून सरकारला दिलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेतीचं जे अतिवृष्टीनं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे यासाठी भरघोस मदत सरकारकडून शेतकऱ्यांना करावी. हेक्टरी सत्तर हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांना द्यावी. त्याचबरोबर शेती वाहून गेलेल्यांना एक लाख तीस हजार रुपये हेक्टरी भरपाई द्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची जनावरं, खळी, शेळ्या, कांदे वाहून गेलेले आहेत ते म्हणतील तसं पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी. ट्रिगर रद्द करून पीक विमा द्यावा. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी. पिकांना हमी भाव द्यावा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशा मागण्या नारायणगडावरून दसरा मेळाव्यानिमित्त मनोज दादा जरांगे पाटील यांनी सरकारकडे केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हे प्रचंड प्रमाणामध्ये आहे, परंतु कोणत्याही राजकीय पक्षाची ही भूमिका आपल्याला दिसून आलेली नव्हती. परंतु जरांगे पाटील यांनी खूप मोठं धाडस करून प्रति हेक्टरी सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही सरकारकडे मागणी केलेली आहे. तर या मागणीला सरकार कशा पद्धतीनं प्रतिसाद देतं ते भविष्यात आपल्याला कळूनच येईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.